तर आज ऑमलेट पाव बनवतोय. हे बघा, ऑमलेट पाव, मिरची, कांदा मस्तपैकी. तर आज रविवार स्पेशल ऑमलेट पाव, तर खायला या. डायरेक्ट तुम्हाला ऑमलेट टाकताना दाखवलं, तर मोबाईल पकडायला कोण माणूस नाही ना दुसरा, त्यामुळे तुम्हाला मग असं दाखवतो मी ऑमलेट पाव. हे आहे हाफ बॉईल, हाफ बॉईल टाकलं आहे. भाऊजींना हाफ बॉईल आवडतो. तर मीठ टाकून घेऊया, म्हणजे थोडासा मसाला, पलटी मारू थोडंसं. हां, तर बघू शकता हाफ बॉईल. तर चला आता ऑमलेट खायला बस, आपण खायला बसूया ऑमलेट पाव. तर मित्रांनो या ऑमलेट पाव खायला. मस्त ऑमलेट आहे, पाव आहे, छान झालं आहे. तुम्ही कसा झाला ऑमलेट?
मस्त झालं.
मस्त ना?
मला दादा.
तर आता ते संपवून घेऊ, नाश्ता करून घेऊया. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि आजची रेसिपी दाखवणार तुम्हाला काय, मटन आणि चिकन ना, मटन ग्रेव्ही, चिकन ग्रेव्ही, हे तुम्हाला रस्सा ना तुम्हाला पुढच्या व्हिडिओत मिळेल. Okay, tata, bye bye. तर मित्रांनो, आज रविवार असल्यामुळे नाश्त्याला आम्ही बनवला आहे ऑमलेट पाव. तर अचानक भयानक हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी पोस्ट करतो आहे. तर खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्हाला नक्की काय बघायचं आहे ते सांगू शकता तुम्ही, म्हणजे कोणती रेसिपी तुम्हाला आवडेल. तर आता आमची पुढची रेसिपी आहे, मी परत एकदा सांगतो तुम्हाला, मटन सुक्का आणि चिकन ग्रेव्ही. तर ती व्हिडिओ तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो, पुढे अपलोड करेन. तोपर्यंत तुम्ही ही व्हिडिओ बघा आणि खरंच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सपोर्टची गरज आहे तुमची खूप. तुमचा सपोर्ट जर मिळाला तर अशाच व्हिडिओ मी बनवत राहीन. चला तर या नाश्ता करायला. मिरची ऑमलेटबरोबर चांगली लागते. चला तर बाय, thank you.